पाटणेश्वर संघाकडून तीन नंबरसाठी टी शर्ट परदान केलेला हा रायडर बघतोय भारत एस टीचा आणि कमाल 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 वन पॉइंट शिवशंभो पाटणेश्वर या ठिकाणी आपण बघतोय

आपला या आपला यावेळेला मात्र वरसाई वाशी संघाचा रायडर या ठिकाणी मैदानामध्ये दाखल झालाय टी शर्ट परिधान केलेला होतोय वाशी संघाचा रायडर या ठिकाणी दाखल होत असताना रुग्णांची कमाई करायची बोनस घ्यायचा हे असं स्पष्ट केला आहे पण या बघूया काय करणार आपण या ठिकाणी हा रायडर खोलवर चढाई करणार का बघायला आविष्कार दाखवला गेला या ठिकाणी आपण बघतोय वर्सोई वाशी संघ पुढे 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 सरसावत जाण्याचा प्रयत्न त्यांचा या ठिकाणी कुणाशी लीड घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे वर्सोबाई वाशी संघाकडून त्यावेळेला खोलवर जाण्याचा प्रयत्न आता मात्र या ठिकाणी आम्ही थांबणार नाही आहोत आमच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी हिंमत आहे या महाराष्ट्रावरती खरं तर मुलांनी गाडवाचं नांगर फिरवलं होतं म्हणून पुन्हा एकदा शेतकऱ्यांना शेतकरी पण मिळून द्यायचं म्हणून या ठिकाणी जाऊन सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी शिकण्याचा आनंद फायनलमध्ये दाखल होणार संपलेली नाही कधी अखेर तो मेगा फायनल मध्ये असणार आहे そうですね。<simple> <laughs> आपले प्रयत्न चालू आहे शिवशंभू काटेश्वर कडे एकदा वन पॉइंट शिवशंभू काटेश्वर या वेळेला मात्र या ठिकाणी थोडस आता बिकट परिस्थिती होत चालली हळूहळू वर्साई वाशी संघाकडे पण काहीतरी त्यांना सुद्धा या ठिकाणी महत्वाची भूमिका घ्यावी लागले आणि हा अतिशय चांगला असा हा रायडर आपण या ठिकाणी बघतोय प्रयत्न प्रयत्न प्रयत्नामध्ये सातत्य असावं लागतं तर यश या ठिकाणी मिळतो

一百次。 करण्याचा प्रयत्न झाला आणि ते मात्र शिवशंभर काटनेश्वर संघाला एक संख्येमध्ये प्राप्त झालाय परिस्थिती कधीही बदलू शकते या खेळावरून या ठिकाणी आपण बघतोय आजची वेळ उद्या असेलच असं नाही उद्या देखील या ठिकाणी जसा क्लायमेट चेंज होतो तसा परिस्थिती सुद्धा बदल पैसाकडे 1.2 वर्षायुवासी एक पादेशवर

एक <laughs> सिङ्गल <laughs> <laughs> रायगड जिल्ह्याच्या महिला घोष म्हणून दे त्यांनी देखील या ठिकाणी चांगलं काम बघितलेलं आहे प्रेक्षकांनी फक्त आनंद घ्या कारण आपला खेळ हा आपल्या मातीचा लागेल आणि नाशिक सध्याला सुरज सुरस वाढत चालली आहे अटीतडीचा सामना या ठिकाणी रंगतोय बोर्ड पुढच्या फेरीमध्ये फायनल मध्ये मेगा फायनल मध्ये या ठिकाणी राहणार बघायचं आहे सर्वांस लक्ष या समोरकडे आहे काय बात करूया थैंक यू धन्यवाद थँक्यू बघूया काय घडणार